कोल्हापूर जिल्ह्यामधील शिरोळ तालुक्यातील कनवाड गावामध्ये तीस ते चाळीस कट्टरपंथीयांनी अक्षय कोळी या हिंदू तरुणावरती एक प्राणघातक हल्ला केला. त्याच्या घरात घुसून घरफोडी देखील करण्याचा प्रयत्न केला. त्याच प्रकारे अक्षयला भर चौकामध्ये ओढत नेऊन त्याच्या डोक्यावरती धारदार शस्त्रांनी वार देखील केलेले आहे. म्हणून वैयक्तिक या संपूर्ण कुटु ह्या कारणामुळं तीस ते चाळीस कट्टरपंथीयांचा गुंडांचा मोठा हल्ला हा कायदा आणि सुव्यवस्थेवरती एक मोठा प्रश्नचिन्ह हा तिथल्या प्रशासनाच्या विरोधामध्ये निर्माण झालेला आहे. म्हणून हा अन्याय कुठपर्यंत सहन करायचा हा देखील एक फार मोठा प्रश्न सकल हिंदू समाजाच्या तिथलच्या सर्वसामान्य लोकांच्या हा मनामध्ये निर्माण झालेला आहे. या घटनेच्या निषेधार्थ कोळी कुटुंबाला न्याय मिळवून देण्याकरता चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता या संपूर्ण घटनेच्या विरोधामध्ये सकाळी अकरा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकातनं तहसील कार्यालयापर्यंत शिरोळपर्यंत हा संपूर्ण सकल हिंदू समाजाच्या वतीने मोर्चाचे नियोजन करण्यात आलेलं आहे. आपण सर्वांनी त्या ठिकाणी मोठ्या संख्येने म्हणजे सर्व माता भगिनी असतील, सर्वच त्या ठिकाणी सकल हिंदू समाजाच्या लोकांनी तिथे उपस्थित राहावं आणि एक पीडित बंधूच्या साथीला लाखो हिंदूंचा हा नारा देऊन एकत्र येण्याचा सर्वांनी नियोजन करावं अशी एक नम्रतेची विनंती आपल्या सर्व सकल हिंदू समाजाच्या लोकांना तिथं त्या ठिकाणी मी करतो. धन्यवाद. जय हिंद, जय श्रीराम.